मंडळी नमस्कार. ह्यो बघा आता ह्यो माड बघा केवढं मोठं वाढलो होतो आणि आता ह्यो बघा, ह्यो इकडे आहे ना कट केल्यान. हा बघ, हे कट का केलंस रे? काय झालं आहे?
सोरा कुसला त्याचा.
हा.
सोरा कुसला.
ह्यो कुसलो काय?
हा.
हो बघा, एवढं मोठं, हा.
पाणी गेला. आणि सोरा कुसला याचा.
एवढं मोठं माड सुद्धा कुसता, म्हणजे पाणी गेल्यावर कुसता होय ना?
हा.
मग आता काय करणार? आता जगात काय काय करणार आयडिया?
इथपर्यंत तोडून बघायचो, ट्राय करून.
इथपर्यंत म्हणजे इथपर्यंत जगू शकता असं आहे काय?
हा.
तर लोकांना सांगून ठेवताय, कधी माड मेलो ना तर पूर्ण तोडून टाकू नका, तो पुन्हा जगू शकता. कारण हे बघा, ह्यो जसो त्याका म्हणजे माहिती आहे बऱ्याचशा गोष्टी, तर त्यांना ह्यो आता माड कटिंग केला आणि ह्यो माड इकडे म्हणतात तोडणार ह्या साईडला आणि पुन्हा त्याका सोरं येऊ शकता होय ना?
इथपर्यंत. हा.
तर असे माड तुम्ही तोडू नका, फक्त साफसफाई करून तो जेवढंच तेवढं तोडा, म्हणजे पुन्हा तो जगू शकता, बरोबर ना? आणि त्यासाठी अशी माणसं लागतात हे बघा, म्हणजे काम करणारे सुद्धा आणि माहितीकार सुद्धा.
खाली पण गेलो.
पुरा पाणी घेतलं.
हा, बघा, पूर्ण हे बघा, पूर्ण कुसलो आहे तो. त्यांना आता कापून पूर्ण आतना सगळं हे काढलं. हे बघा, पूर्ण बाद झालं म्हणताय. म्हणजे त्यांना कोयतीन का कापला नव्हतो, कारण तो धक्को लागू नये म्हणून मशीनने कापल्यान, पण पूर्ण कुसलो म्हणता, कारण खालपर्यंत तो पूर्ण बादच झालो.
अजून ट्राय करून.
अजून ट्राय कर एकदा. पूर्णच पाणी हे झालं आहे बघा. हे का हे बघा, हे बघा, हे सगळं, हे बघा, हे सगळं बाद झाले. त्याच्यामुळे वाचवायचं असत ना तर वेळच्या वेळी लक्ष हो, तरच वाचणार तो.